कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. गोरगरिबांच्या धान्यामध्ये आळ्यांचा सुळसुळाट, रास्तभाव दुकानातील धान्य जीव घेणे, सुधागडमध्ये रेशन धान्याचा घोळ. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात, कारची दुचाकीला पाठीमागून धडक, अपघातात एक जण गंभीर जखमी. मराठीचा अपमान, गेटमॅन निलंबित, मनसेच्या दणक्याने प्रशासनाची धावपळ, नागोठणे येथील अरेरावी करणाऱ्याला मिळाला धडा. आणि नवी मुंबईत सायबर फसवणूक रॅकेटचा भांडाफोड, ऑनलाईन गेमिंगच्या नावाने चौऱ्याऐंशी कोटींचा गंडा, मुख्य आरोपीसह बारा जणांना बेड्या. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. गोरगरीब आणि आदिवासी कुटुंबांसाठी जीवनावश्यक असलेल्या रास्तभाव दुकानातील धान्याच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. वाघोशी विभागातील कुंभारघर येथील रास्तभाव दुकानातून वाटप करण्यात येणाऱ्या धान्यात चक्क जिवंत आळ्या, उंदीर आणि पालीच्या लेंड्या आढळून आलेल्या आहेत. यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचा संताप व्यक्त होत आहे. शासनाकडून मिळणाऱ्या या शिधावर अनेक आदिवासी कुटुंबांचे पोट अवलंबून असते. मात्र असे दूषित धान्य मिळाल्यास त्यांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. काही वृद्ध आदिवासी महिलांनी घरी आणलेल्या धान्यात हे किडे आणि लेंड्या आढळल्याने हा प्रकार उघडकीस आलाय. जर हे धान्य शिजवून खाल्ले असते तर गंभीर आजारांना आमंत्रण मिळाले असते. या प्रकाराने सुधागड तालुक्यातील जनतेमध्ये तीव्र संताप आहे. ऑल इंडिया पॅन्थरचे सामाजिक कार्यकर्ते नरेश गायकवाड यांनी तातडीने याची दखल घेतली. त्यांनी सुधागड तहसीलदार आणि पुरवठा निरीक्षकांना या गंभीर प्रकाराची माहिती दिली असून तहसील कार्यालयाच्या आवारात याबाबत आंदोलनही केले. या प्रकरणी दोषींवरती कठोर कारवाई करून नागरिकांना स्वच्छ आणि सकस धान्य मिळावे अशी मागणी जोर धरत आहे.
तालुक्यामध्ये पत्रकारांच्या मार्फत अनेकदा निकृष्ट दर्जाचं धान्य पाली या ठिकाणी भेटलं गेलं. त्यानंतर तालुक्यातील प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचं धान्य भेटलं गेलं आणि त्यानंतर ही ऑल इंडिया पॅन्थर सेना जबाबदार ह्या संघटनेच्या जबाबदार ह्या प्रभारी अधिकारी ह्या नात्यानं तहसीलदारांकडे आम्ही हे गाऱ्हाणे घेऊन आलो की आदिवासी लोकांना जे धान्य दिलं जात आहे त्या धान्यामध्ये आल्या सापडल्या, त्या धान्यामध्ये वीट जे गव्हाचं भाजकं होतं त्याच्यामध्ये वीट वीट किंवा खराब स्वरूपाचं धान्य सापडलं गेलं. म्हणजे हे खराब धान्य द्यायचं, हे खराब धान्य द्यायचं आणि आपल्या लोकांचा जीव घ्यायचा काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
उंदराच्या लेंड्या भेटल्या त्याच्यामध्ये. आदिवासी लोक असतात, ते काय विचार करतात की आम्ही पन्नास साठ रुपयाचं धान्य आम्ही विकत घेऊ शकत नाही. शासन जे आम्हाला धान्य देतोय त्या धान्याच्या जीवावरती आम्ही जगतोय, त्यांच्या दिलेल्या ह्याच्यावरती आम्ही आमचं पालनपोषण करतोय. आणि जर का शासनच अशा प्रकारचं लेंडीयुक्त धान्य देत असेल आणि आदिवासींच्या पोटात ते लेंडीयुक्त धान्य जात असेल तर मग त्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं आपल्या लोकांचा जीव जावं काय ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. चार आठ दिवसात जर का त्या अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली नाही तर या ठिकाणी या दालनाच्या समोर, तहसीलदार ऑफिसच्या समोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आमची मागणी लास्टपर्यंत राहणार आहे की यांचं निलंबन झालं पाहिजे आणि प्रशासकीय होशमध्ये होशमध्ये आलं पाहिजे, अशी आम्ही मागणी करून या ठिकाणी आमचं आंदोलन अगदी शांततेत या ठिकाणी आम्ही स्थगित करतोय.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये मुंबई गोवा महामार्गावरती गुरुवारी दुपारी भीषण अपघात घडलाय. भरणे येथील काळकाई एंटरप्राइजेस समोर भरधाव वेगाने एका कारने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झालेला आहे. या अपघातात दुचाकी स्वार गंभीर जखमी झालेला आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईहून खेडकडे येणारी कार एम एच सत्तेचाळीस बी बी ब्याऐंशी सत्तेचाळीस पुढे जात असलेल्या दुचाकीला एम एच शून्य आठ बी डी एकतीस शून्य दोन पाठीमागून आदळली. या धडकेमध्ये दुचाकीवरील शंकर भीमराव भोसले वयवर्ष चाळीस राहणार तिसंगी हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य संस्थान नानिजधाम संस्थेची चोवीस तास सज्ज असलेली रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. स्थानिक ग्रामस्थांनीही मदतीसाठी धाव घेतली. ग्रामस्थ आणि रुग्णवाहिकेच्या कर्मचाऱ्यांनी जखमी भोसले यांना तातडीने कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांची वाढलेली संख्या चिंतेचा विषय ठरत असून या घटनेचा पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. रायगड जिल्ह्यामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. नागोठणे येथील रेल्वे फाटकावरती प्रवाशांशी गैरवर्तन करत मराठी भाषेचा अपमान करणाऱ्या गेटमनवर अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. अनिल कुमार नावाच्या या गेटमनने केवळ अरेरावीच केली नाही तर मराठी भाषेबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती वाऱ्यासारखा पसरला आणि संतापाची लाट उसळली. या प्रकरणानंतर मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तातडीने सूत्र हलवली. मनसे रोहा तालुका प्रमुख साईनाथ धुळे यांनी रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार करत कठोर कारवाईची मागणी केली. मनसेच्या आक्रमक पवित्र्यापुढे रेल्वे प्रशासनाला नमते घ्यावे लागले. दिल्लीहून थेट निलंबनाचे आदेश जारी करत गेटमन अनिल कुमारला निलंबित करण्यात आले.
अ, नागोठणे येथील अ, शाळेवर जाणारा जो रस्ता आहे तिथे तो गेट पडला होता. त्या गेट पडल्यानंतर तिथे एक मुजोरी अधिकारी अनिल कुमार म्हणून तिथं तो त्यावेळेला ड्युटीला होता. आमचे हे नरेश भंडारी आहेत, ते तिथून जात असताना त्यांनी त्याला फक्त एवढं विचारलं की बाबा किती वेळ लागेल हे फाटक निघण्यासाठी, परंतु त्यांनी अरेरावीची भाषा केली. तो म्हणा लागला की तुम म्हणजे हिंदुस्तान है, इधर हिंदी चलेगी मराठी नहीं चलेगी, अशा रा अरेरावीची भाषा तो करत होता. त्यानंतर तिथल्या नागरिकांनी तिथे व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग तुफान महाराष्ट्रभर व्हायरल झाली आणि प्रत्येक मराठी माणसाची तळपायाची आग मस्तकात जाण्यासारखं त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. ती ही गोष्ट सर्व निदर्शनास घेऊन आम्ही तात्काळ तिथे स्टेशनला गेलो, नागोठणे स्टेशनला गेलो. त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला की बाबा असे गुंडे प्रवृत्तीची माणसं तुम्ही का ठेवताय? ही माणसं जर का सस्पेंड झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल. ह्या भाषेत आम्ही त्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तिथल्या त्या जो गेटमॅन आहे त्याला तात्काळ कायमस्वरूपी निलंबित केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं व तिथल्या मराठी माणसाचं हे सगळ्यात मोठं विजय असं आम्ही मानतो.
दुपारी बारा वाजता मुलाला सोडायला कोळेसोच्या शाळेमध्ये गेलो होतो आणि येताना त्या ठिकाणी गेटचा फाटक पडला होता. तर तिथे एक जिम्मेदार व्यक्ती गेटमॅन होता, त्याला मी विचारलं की हा गेट उघडायला किती वेळ लागेल? तर त्याने मला आरेरावीची भाषा चालू केली. मैं कैसे बता सकता हूँ, मेरे क्या घर का है क्या, मैं गेटमैन हूँ, गेट उधर से खुलता है. तर मी त्याला एवढंच म्हणालो की तू एक जिम्मेदार व्यक्ती आहेस, तुला माहिती पाहिजे की गेट कधी उघडेल, आम्हाला फक्त सांग की किती वेळ लागेल, पाच मिनिटं लागतील, दहा मिनिटं लागतील की पंधरा मिनिटं लागतील. त्याच्यावर त्याने आरेरावीची भाषा केली. मराठीला तो तुच्छ मानून तू महाराष्ट्रीयन आहे, तू मराठी बोल, मुझे क्या मराठी से लेना देना, अशा प्रकारे तो उद्धटपणाने भाषा करायला लागला. परंतु मराठी भाषेला, मराठी अस्मितेला आणि महाराष्ट्राला जर कोणी नख लावण्याचा प्रयत्न केला तर ते प्रतिसाद पडसाद हे नक्कीच उमटणारच. आमच्याकडे त्यांचं एक लेटर आलं, त्यांनी आम्हाला बघा हे लेटर दिलं की आम्ही त्याला निलंबन केलेलं आहे म्हणून. तर ही नक्कीच एक महाराष्ट्र माणसाची, मराठी महाराष्ट्रीयन माणसाची, मराठी माणसाची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा विजय आहे असं आम्हाला याच्यामध्ये वाटतं.
नवी मुंबई पोलिसांनी एक सायबर फसवणूक रॅकेटचा पर्दाफाश केलेला आहे. ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या बारा जणांच्या टोळीला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. या टोळीने देशभरातील आठशे शहाऐंशी बँक खात्यांचा वापर करून तब्बल त्र्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाखांहून अधिक रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आलेले आहे. या रॅकेटचा मुख्य सूत्रधार इम्रान उस्मानी मिनहाज शेख याला सीबीडी बेलापूर येथून अटक करण्यात आलेली आहे. तो सामान्य नागरिकांकडून बँकांची खाती, पासबुक आणि एटीएम कार्ड मिळवून त्यांचा गैरवापर करत होता. पोलिसांनी डोंबिवली आणि पुनावळे येथे छापा घालून आणखी सहा आरोपींना जेरबंद केले आहे. या कारवाईमध्ये बावन्न मोबाईल, सात लॅपटॉप, नव्याण्णव डेबिट कार्ड्स, चौसष्ट पासबुक आणि एक टाटा सफारी स्टॉर्म अशी एकूण अठरा लाख पाच हजार रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात या टोळीविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा नवी मुंबई पुढील तपास करत आहेत.
यामध्ये पहिला छापा हा डोंबिवली स्थित रुनवाल गार्डन या इमारतीतील अलिशान फ्लॅटमध्ये टाकला आणि दुसरा छापा हा पुण्यातील हिंजवडी या ठिकाणी अस असलेल्या एका हॉटेलमधील रूममध्ये टाकला. या दोन्ही ठिकाणी पहिल्या ठिकाणी आपल्याला सहा आरोपी मिळालेले आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी सहा असे एकूण बारा बारा आरोपी मिळालेले आहेत. यांच्याकडे आपण तपास केला असता या बारा आरोपींकडून आत्तापर्यंत बावन्न मोबाईल, सात लॅपटॉप, नव्याण्णव डेबिट कार्ड्स, चौसष्ट बँकांचे पासबुक आणि एक टाटा सफारी या ठिकाणी जप्त करण्यात आले आहे. सखोल त्याच्यामध्ये तपास केला असता असं निदर्शनास आलं की ही जे काही दोन ठिकाणं आहेत ही ॲज अ ब्रँच किंवा शाखा म्हणून कार्यरत होती आणि ही शाखा जो सायबर फ्रॉड किंवा गेमिंगमध्ये जे काही व्यवहार केले जातात किंवा जी फसवणूक रक्कम केली जाते त्या रक्कम ही पुढील लेअरकडे पाठवण्यासाठी ही ब्रँचेस किंवा शाखा या कार्यरत असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. या तपासामध्ये आत्तापर्यंत आठशे शहाऐंशी बँक अकाउंट्स याच्यामध्ये आपण शोधलेली आहेत आणि फ्रीज केलेली आहे. National N C C R P पोर्टलमध्ये आपण त तपासली असता याच्यामध्ये तीनशे त्र्याण्णव कंप्लेंटमधली ही आठशे शहाऐंशी बँक खाती आपल्याला असल्याचं दिसून आलेलं आहे आणि या तीनशे त्र्याण्णव कंप्लेंट्समध्ये आत्तापर्यंत त्र्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा लोकांची फसवणूक झाल्याचं आपल्याला यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. हा सर्व जो काही तपास आहे हा तपास माननीय पोलीस आयुक्त श्रीयुत मिलिंद भारंबे साहेब, सह पोलीस आयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या क्राईम ब्रँचने हा यशस्वीपणे केलेला आहे.
राज्यातील इतर भागांप्रमाणेच कोकणातही पावसाने हाहाकार माजवला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये झालेल्या नुकसानीनंतर तातडीने मंत्र्यांचे दौरे झाले, मदतीच्या घोषणाही झाल्या, पण कोकणाकडे मात्र सरकारचे दुर्लक्ष का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये भातशेती पाण्याखाली गेली असून फळबागांचेही मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू आहेत, पण सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात मात्र पाणी नाहीये, अशी तीव्र भावना कोकणातील नागरिक व्यक्त करत आहेत.
आज आता आपण आहोत रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात.
आणि पेण तालुक्यातील कासू जवळची व्यथा आपण बघतोय. नवे नवे तर हीच व्यथा मी रस्ता सत्याग्रहात पाहिलेली आहे, ती म्हणजे संपूर्ण कोकणाची झालेली आहे. याच्यामध्ये सर्व नागरिकांचे, सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे या परतीच्या पावसामुळे. जर तुम्ही पाहताय या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्याच्या पदरी हा कशा पद्धतीचा भात, ओला भात आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेली पूर्ण महिन्याभराची असू दे किंवा वर्षभराची मेहनत ही कशी तुम्हाला वाया गेलेली दिसते. हे निसर्गाचा कोप आहे समजा, ठीक आहे, मान्य आहे. पण हाच महाराष्ट्रामध्ये जेव्हा विदर्भात, मराठवाड्यात पूर आला आणि पूर आल्यानंतर संबंधित मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील आणि विरोधी पक्ष नेते देखील त्या ठिकाणी पाहणी करायला गेले, घोषणा करायला गेले, सर्व काही गोष्टी केल्यात, ठीक आहे. पण आज मला हा विचारायचा आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून की या कोकण कोकण हा महाराष्ट्राचा भाग नाहीये का? का त्याच्यावरती नेहमी अन्याय केला जातो? का त्याला दुर्लक्षित केलं जातं? आज मुख्यमंत्री तिकडे बिहारच्या निवडणुकांचा प्रचार करायला जातात, विरोधी पक्ष नेते मोर्चे काढतात, पण आज खरोखर जो हवालदिल झालेला शेतकरी या कोकणातील का नाही आज त्यांच्या शेताच्या बांधावरती किंवा शेतामध्ये प्रत्यक्ष पाहणी करायला येत? मला सांगा ना तुम्ही, याला गाव या भाताला आता मोड आलेले आहेत, मोड हे दिसतात का तुम्हाला? मग या शेतकऱ्यांच्या व्यथा, कोकणी माणसांच्या व्यथा समजणार कोण? आज आंबा, काजू असेल किंवा इतर फळबागा असेल त्यांचा देखील वाट लागलेली आहे. आणि संबंधित मंत्री, संबंधित लोकप्रतिनिधी का नाही या प्रत्यक्ष इथे येऊन बघत? का मला त्या मंत्र्यांना देखील विचारायचं, तुम्ही तुमच्या खिशातनं देणार आहात का? शासनाच्या तिजोरीतनं देणार आहात ना पैसे, मग तरी देखील का नाही या शेतकऱ्यांना मदतीसाठी तुम्ही पुढे येत? कोकणकरांनो जागे व्हा, आपल्या संबंधित मंत्र्यांना, संबंधित लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारा. आज त्या ठिकाणी जर तुम्ही पोहोचू शकताय तर आज हा शेतकऱ्याच्या व्यथा समजण्यासाठी तुम्हाला इथे येता येत का नाहीये? एवढंच बोलतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या नगर परिषद आणि नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकांची तयारी आतापासूनच सुरू झालेली आहे. जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी आज या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीची महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीला पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी निवडणुकीच्या तयारीबाबत सविस्तर सादरीकरण केले. जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मतदान केंद्रांमध्ये आवश्यक किमान पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावरती विशेष भर देण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच प्रिंटिंग प्रेस मालकांनी प्रकाशकाचे नाव आणि संख्या छपाईबाबतच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावेत अशा सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. निवडणुकांसाठी आवश्यक असलेल्या सर्व परवानग्या एकाच ठिकाणी म्हणजेच एक खिडकी योजनेअंतर्गत मिळाव्यात असेही आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. निवडणुकांशी संबंधित तक्रारींचे निवारण जलद गतीने व्हावे यासाठी तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. यासोबतच निवडणुकीतील गैरप्रकार रोखण्यासाठी भरारी पथके तयार करून त्यांना तपासणी नाक्यांवरती तैनात करण्याचे आदेश जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज रत्नागिरीमध्ये एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासंदर्भात आणि राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबद्दल सविस्तर माहिती दिली आहे.
काल प्रदेशाध्यक्ष भाजपाचे रवींद्रजी चव्हाण साहेब रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होते. त्यांनी युतीसाठी ते सकारा सकारात्मक असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्याच्या अगोदरच मी सांगितलेलं आहे की या जिल्ह्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये युती करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि महायुती करूनच रत्नागिरी जिल्ह्यातल्या निवडणुका लढू. महापौर पदाची निवडणूक ही अजून दोन महिन्यानंतर आहे. आता नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. त्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोनशे पेक्षा जास्त महायुतीचे नगराध्यक्ष बसू अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. तर मी आठ तारखेला सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहे. तिथल्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून ती चर्चा मी स्वतः माननीय मुख्य नेते eknath shinde साहेबांच्या कानावर घालेन आणि माननीय शिंदे साहेबांच्या आदेशानुसार सिंधुदुर्गामध्ये जे काय करायचं निवडणुकांमधलं ते आम्ही नक्की करणार आहोत.
रायगड जिल्ह्यातील तळा येथून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चरई खुर्द ग्रामपंचायत कार्यालयाच्या कामकाजाच्या मंजुरीवरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार श्रेयवादाची लढाई पेटलेली आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसवरती गंभीर आरोप केलेले आहेत. हे काम शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांच्या अथक प्रयत्नातून मंजूर झालेले आहे. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हे काम त्यांच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून मंजूर झाल्याचा खोटा दावा करत याचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप प्रद्युम्न ठसाळ यांनी केलेला आहे.
मी विश्वदीप शिंदे, चरेगावचा रहिवासी. जी ग्रामपंचायत नवीन इमारत जी मंजूर होऊन आलेली आहे ती भरतशेठ गोगावले यांनी मंजूर करून आम्हाला दिली आहे. आम्ही महाडमध्ये भरतशेठ यांच्या घरी आम्ही आमच्या गावचे सर्व पदाधिकारी व सर्व ज्येष्ठ आजी माजी कार्यकर्ते आम्ही सर्व जण गेलो होतो. आणि जे आता राष्ट्रवादीचे प्रचार करत आहे ते अतिशय खोटं आहे एकदम. आणि मी सांगू शक शकतो की भरतशेठ गोगावले यांनीच दिलेली आहे ही ग्रामपंचायत आम्हाला आणि हे आमच्या गावातल्या सर्व लोकांना माहिती आहे, पाच वाड्यांच्या सर्व लोकांना माहिती आहे.
चरई खुर्द या ठिकाणी जे ग्रामपंचायत कार्यालय जे मंजूर होऊन आलेलं आहे त्या कार्यालयाची सहा महिने अगोदर आमच्याकडे विश्वजित शिंदे ईश्वरी शिंदे हे त्या ग्रामपंचायतीमधले कार्यकर्ते आहेत, त्यांनी सहा महिन्यापासून आमच्याकडे मागणी केली होती की एक दिवशी आम्हाला भरत शेठच्या पीएनचा फोन आला की तुमच्या इथून एक ग्रामपंचायत कार्यालय सुचवा आणि आमच्या लक्षात आलं की विश्वजित शिंदे यांनी चरई ग्रामपंचायत कार्यालयाची मागणी केलेली आहे आणि त्यानुसार आम्ही चरई खुर्द ह्या गाव ग्रामपंचायतीचं नाव तिथे दिले. सत्तेमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र असताना कोणतेही जरी आम्ही आणलेलं काम केलं तरी ते येतं वरूनच, परंतु त्याचा फक्त आम्हीच केला, श्रेय घेण्याचं काम राष्ट्रवादी करतोय, तर हे सगळं खोटं आहे. आणि हे जे ग्रामपंचायत कार्यालय आहे ते शिवसेनेकडून आले, भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून आलेलं आहे आणि शिवसेनेलाच त्याचं श्रेय जातं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्याच्या पाच्छापूर येथे नालंदा बुद्ध विहाराचा शानदार उद्घाटन सोहळा आणि मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. कार्तिक पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती तथागत भगवान बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली स्थापित झालेल्या या विहाराचे नूतनीकरण करून ते आता अधिक भव्य आणि सुसज्ज बनवण्यात आलेले आहे. बौद्ध विकास मंडळ मुंबई मध्यवर्ती कमिटी आणि ग्रामस्थ समितीने या सोहळ्याचे आयोजन केले होते.
की मुंबई मध्यवर्ती समिती असेल किंवा गावातील या ठिकाणी राहत असलेले ग्रामस्थ मंडळ असेल, ही सर्व मंडळी या विकासाकरता नेहमीच अग्रक्रम देत असतात, विकासाकरता नेहमी झटत असतात. आणि म्हणून माझ्यासारखा या परिसरातल्या कार्यकर्त्याला या विहाराकरता, विहार बन काढण्याकरता, बनवण्याकरता मी या विभागातला एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी थोडंफार सं या ठिकाणी मदत करण्याची संधी या निमित्तानं मला मिळाली. आज आपण या समोर पाहत आहोत की आज या ठिकाणी असलेल्या रकमा पाहिल्या तर आपल्या छोटासा छोटा असलेल्या गावातसुद्धा एक सुंदर असं विहार व्हावं अशा उद्देशानं या परिसरातील आणि या गावातील सर्व तरुण मंडळींनी, मुंबई मंडळींनी या ठिकाणी आर्थिक मदत केली आणि एक चांगलं सुंदर विहार या पंचशील नगरमध्ये या ठिकाणी झालं. मी तुम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी धन्यवाद देईन.
आणि म्हणून विहार हे संस्कार केंद्र झालं पाहिजे. या ठिकाणी बौद्ध विकास मंडळ पाच्छापूर यांनी अथक असं प्रयत्नातून या ठिकाणी ज्यांनी दानदात्याने आपले दान दिलेलं आहे त्या दानाचं जर सार्थक करायचं असेल तर खऱ्या अर्थाने हे विहार तुम्ही परिपूर्ण पद्धतीचं बनवलेलं आहे तर ते एक संस्कार केंद्रबिंदू झालं पाहिजे. आपल्यामध्ये असलेले शिकलेले जी काही मुलं मुली आहेत, आपण जे वरिष्ठ लोक आहात, जो धम्म तुम्हाला माहिती आहे तो तुम्ही सांगितला पाहिजे. बाबासाहेब म्हणतात निदान रविवारी तरी आपण विहारात मध्ये गेलं पाहिजे, किमान रविवारी.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे संगीत पौर्णिमा या सांगीतिक कार्यक्रमाचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. स्वप्रेरणा संगीत कला क्रीडा संस्था खेड यांच्या वतीने खेड नगरपालिकेच्या ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये बुधवारी सायंकाळी हा सुरेल सोहळा पार पडलाय. संस्थेचे एस डी शिर्के यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनाची धुरा सांभाळली. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश नवोदित तसेच अनुभवी गायक आणि कलाकारांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा होता.
कोणतीही स्पर्धा नसल्यामुळे सर्व गायकांनी कराओकेच्या माध्यमातून आपली कला उत्स्फूर्तपणे सादर केली. भक्तिगीत, भावगीत, भजन आणि गझल अशा विविध संगीत प्रकारांनी ही मैफिल सजली. कलाकारांच्या रसाळ आणि लयबद्ध सादरीकरणाने सभागृहामध्ये संगीताचे मनोहारी वातावरण निर्माण झाले. पोलादपूर शहरामधील पुरातन आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. सावित्री नदीच्या निसर्गरम्य काठावरती वसलेल्या या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही हा पवित्र उत्सव आणि सत्यनारायण महापूजा अत्यंत भक्तिभावाने पार पडली. सकाळी शुभमुहूर्तावरती श्रींना अभिषेक करण्यात आला. त्यानंतर विधिवत सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. सायंकाळी सात वाजता पारंपरिक पद्धतीने त्रिपुर पूजन करण्यात आले. यानंतर झालेल्या महाआरती आणि भजनाने संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात न्हावून निघाला होता. या उत्सवाचे विशेष आकर्षण ठरले ते शंकर पिंडीला बसवण्यात आलेला आकर्षक चांदीचा मुखवटा, ज्याने सर्व उपस्थित भाविकांचे मन वेधून घेतले. मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची मनमोहक सजावट करण्यात आली होती. तसेच पपईच्या झाडाच्या खोडात पणत्या लावून तयार केलेला त्रिपुर अधिकच नयनरम्य दिसत होता. मंदिराचे पुजारी कुमार संदेश पवार यांनी मंदिर परिसराची देखभाल आणि मनमोहक रांगोळीसाठी अथक परिश्रम घेतले. सिद्धेश्वर आळीतील ग्रामस्थ आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येने या उत्सवात सहभागी झाले होते. त्यांनी या पवित्र क्षणाचा आनंद घेतला. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.